Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
भद्रावती येथे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आमदार पडळकर यांचा तीव्र निषेध. पडळकरांच्या प्रतिमेला जोडे मारून केला निषेध. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात अर्वाच्य टीका कदापिही खपवून घेणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्या बाबतीत अर्वाच्य व निषेधार्थ शब्दात टीका केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आमदार गोपीचंद पडळकर यांचा तीव्र निषेध करून त्यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आले. यावेळी आमदार पडळकर यांच्या विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली. आमदार पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे तथा चपला मारून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. त्यानंतर आमदार जयंत पाटील यांच्यावर अर्वाच्य व घाणेरडी टीका करणाऱ्या आमदार पडळकर यांचेवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे भद्रावती तहसील कार्यालयात सादर करण्यात आले. पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर केलेल्या अर्वाच्य टीकेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या असल्याचे निवेदनातून म्हटले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस मुनाज शेख, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष रोशन कोमरे डिवार, तालुकाध्यक्ष सुधाकर रोहणकर, राष्ट्रवादी नेते राजेश मत्ते, फैयाज शेख, संजय अस्वले, सुनील महाले, सबिया देवगडे, उमेश पाटील आदीसह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असंख्य समर्थक उपस्थित होते. यावेळी Updateइंडियाtv न्यूजच्या प्रतिनिधीने बातचीत केली असता शिवछत्रपतींच्या राज्यात असल्या घाणेरड्या प्रवृत्तीच्या पडवळकरांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजिबात थारा देऊ नये व संबंधित आमदारावर कडक कार्यवाही करण्यात यावी असे प्रतिक्रियेतून आवर्जून सांग. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांनी जे विधान केलं त्या विधानाचा निषेध म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस त्याचे जिल्हाध्यक्ष रोशन कोमरेड्डीवार जे आपल्या सोबत आहे, तसेच प्रदेश काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस मुनाज भाई हे सुद्धा सोबत आहे. त्यांना विचारूया की आता जे आंदोलन आहे किंवा यांनी प्रतिकात्मक जे काही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे त्या मागची पार्श्वभूमी काय आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर चालणारे आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वडिलांवर गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केले आहे त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून येथे जमा झालो आहोत. आणि आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना विचारायचे आहे की ही तुमची संस्कृती अशी आहे का की तुम्ही ज्यांना विधान परिषदेत आमदार बनवलं आहे, ज्या विधान परिषदेच्या गरिमा ही खूप मोठी आहे, तिथे उच्च शिक्षित उच्च लोक जातात आणि अशा घाणेरड्या व्यक्तीला तुम्ही विधान परिषदेत नेलं तर ही संस्कृती तुमची आता झाली आहे का? हाच प्रश्न आजच्या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री यांना विचारण्यास चाहतो आणि एक विनंती करतो की गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये असे गळ ओकणारे लोक थांबतील.
जिल्हाध्यक्ष रोशनजी कोमरेड्डी त्यांना विचारूया की त्यांची भूमिका याबद्दल काय आहे?
मी रोशन कुमरेड्डी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष चंद्रपूर. आमच्या पक्षाचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत नेते श्री आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर गोपीचंद पडळकर यांनी खूप खालच्या द- स्तराचं टीका केली आहे आणि या या टीका केली आहे यांनी आणि या टीकेचे राष्ट्रवादी युवक काँग्रेस चंद्रपूरतर्फे मी निषेध करतो आणि पडळकरांचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी प्रश्न विचारतो की तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे बॅनर लावले, पोस्टर लावले आणि छत महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही सांगितलं की हे आमचे दैवत आहे, पण मला असं वाटत नाही तो असे दैवत तुम्ही त्यांच्या विचारावर खरे उतरणारे नेते नाही, कारण की असे दहा बहादूर खान देखील समोर आले तरी आम्हा आम्ही त्याला उभं चिरू आणि एखादी स्त्री समोर आली तर तिला आई आई समान मानून खालवंदना देऊ.